नमस्कार, मी Pandhrinath thombre आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. देवेंद्र फडणवीस नुकत्याच एका सत्कार समारा समारंभामध्ये बोलताना म्हणाले की मी राजकारणी नाही. त्यांचा जीवनपट बघताना ते सर्वात हुशार आणि कमी वयात राजकारणात आलेले आपल्याला त्यांच्या जीवनपटावरून, राजकीय जीवनपटावरून दिसून येते. एकविसाव्या वर्षी महापालिकेचे सर्वात कमी वयामध्ये नगरसेवक ते झालेले आहेत. त्यानंतर आमदार, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्राचे सर्वात कमी वयामध्ये मुख्यमंत्री झालेले शरदचंद्र पवार असले तरी दोन नंबर देवेंद्र फडणवीस यांचा लागतो. त्यांनी चौवेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी पार पाडली आणि विरोधी पक्षनेता म्हणूनही त्यांनी कार्यक्षम म्हणून काम केलं. परंतु त्यांनी त्या एका समारंभाच्या कार्यक्रमामध्ये मी राजकारणी नाहीच हे जे वक्तव्य त्यांचं आहे ते कुणालाही न पटणार आहे, कारण गेल्या दहा वर्षापासून त्यांचं राजकारण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आहे. त्यांनी शरद पवार जे महाराष्ट्रातले दिग्गज राजकारणी मानले जातात त्यांनाही काही प्रमाणात मागे पाडल्याचं दिसतं. गेल्या पाच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसला फोडलं, अजितदादा यांना सोबत घेतलं, शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे यांना सोबत घेतलं. याबाबत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनीच विधानसभेच्या सभागृहामध्येच कबुली दिली दिली होती की आमचा रात्रीचा खेळ चालेल आणि दोन दोन वाजता वेशभूषा करून आम्ही भेटलो आणि हा हे सरकार नवीन स्थापन केलं.
शिवसेना फोडून एकनाथ शिंदे आपले चाळीस आमदार सोबत घेऊन त्यांनी पुन्हा एकदा भाजपाचं सरकार ताब्यात घेतलं, भाजपाचं सरकार स्थापन केलं आणि महाराष्ट्र ताब्यात घेतला. त्यानंतर राष्ट्रवादी सुद्धा अजित पवार अजित पवारांना भाजप भाजपासोबत आणण्यास त्यांना यश मिळालं. शरदचंद्र पवार सरकार दिग्गज राष्ट्र दिग्गज नेता असूनही त्यांनी राष्ट्रवादीचे आमदार फोडले आणि शरद पवार शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली आणि अजित पवारांसोबत त्यांचे समर्थक येऊन ते महायुतीमध्ये सहभागी झाले आणि त्यांना उपमुख्यमंत्री पद दिले गेले. आता हे सर्व पाच वर्षातील डावपेच बघता कुणीही मान्य करणार नाही आणि त्यांचं हे वक्तव्य की मी राजकारणी नाही हे थोडं हास्यास्पदच होईल असं वाटतं. एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांनी जे आतापर्यंत महाराष्ट्रात कोणी करू शकलं नाही ते त्यांनी करून दाखवलं. मी पुन्हा येईल हे आतापर्यंत कोणी म्हणलं नाही आणि कोणी सत्तेत आलंही नाही. मात्र गेल्या पाच वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी मी पुन्हा येईल आणि ते पाच वर्षानंतर मोठ्या बहुमताने सत्तेत आले. एकनाथ शिंदे यांनी रुसवे फुगवी केली, मात्र त्यांना मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळाले नाही आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. काही वर्षापूर्वीचा सकाळचा विधी तर संपूर्ण महाराष्ट्राला धक्का देणारा होता. अजितदादा यांना सोबत घेऊन त्यांनी सकाळी सर्व महाराष्ट्र झोपेत असताना अजितदादांना सोबत घेऊन सरकार स्थापन केलं होतं. मात्र ते शरद पवार यांच्या खेळीमुळे काही दिवसाचं घंट्याचं सरकार ठरलं. मात्र तो कार्यकाळही देवेंद्र फडणवीस यांच्या नावे लागला आणि ते तीन वेळेस मुख्यमंत्री झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, मी नाही त्यातली आणि कडी लाव आतली, अशी हे जे म्हण आहे ती देवेंद्र फडणवीस यांना या वक्तव्यामुळे लागू पड पडल्याचं आपल्याला दिसते. मी राजकारणी नाही हे म्हणणे त्यांना या सर्व घरा घडामोडीहून आपल्याला दिसते. आता येणारं गृहमंत्रीपद सुद्धा एकनाथ शिंदे यांनी मागितलं होतं, परंतु त्यातही एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांनी धोबी पछाड देत गृहमंत्रीपद आणि मुख्यमंत्रीपद दोन्हीही आपल्याकडं ठेवले. त्यामुळे देवेंद्र फडणवीस राजकारणी नाही असं ते जे म्हणाले ते म्हणजे तो मी नव्हेच असं म्हणता येईल. गेल्या पाच दहा वर्षाचा त्यांचा कार्यकाळ पाहता त्यांनी गेली पाच वर्षे ही पूर्ण टर्म पूर्ण टर्म मुख्यमंत्रीपदाची भोगली. शिवसेनेचा अंतर्गत विरोध असतानाही शिवसेनेने त्यावेळीही विरोधी पक्ष म्हणूनच जवळपास जबाबदारी पार पाडली. मात्र या सर्व अडचणीतही देवेंद्र फडणवीस यांनी आपले आपला कार्यकाळ पूर्ण केला. आताही एकनाथ शिंदे आणि अजितदादा या दोन दिग्गजांना सोबत घेऊन ते आपला मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण करतील असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा पाहताही मराठा आरक्षणाचे आंदोलक एकनाथ जरांगे पाटील यांनीही एक छगन भुजबळ नंतर सर्वात जास्त टार्गेट हे देवेंद्र फडणवीस यांना केले. मात्र त्यावर कोणतीही प्रतिक्रिया न देता पुन्हा एकदा भाजपचं सरकार महाराष्ट्रामध्ये बहुमताने आणण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरले आहेत. तुम्ही तुमचीही प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यावर कळवा. मी राजकारणी नाहीच हे त्यांचं वक्तव्य तुम्हाला पटते का ते कॉमेंट्समधून नक्कीच तुम्ही कळवा आणि आपला व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.